एक एक मिनिट. हॅलो.
हॅलो मंजिरी.
अबोली, तू? अगं किती वर्षांनी फोन करतेयस.
कामच तसं महत्वाचं आहे.
हो का?
एका केस संदर्भात पंढरपुरात तुझी मदत लागणार आहे. माझ्याबरोबर माझे मिस्टर इन्स्पेक्टर अंकुशही असतील.
बरं, मलाही तुझी मदत लागणार आहे. मला आणि रायाला एका इन्स्पेक्टरची माहिती हवी.
ठीक आहे, डन.
निघायचं पंढरपूरला?
हो सर.
इन्स्पायर, चल अंकुश अबोलीला भेटायला जातो. पंढरीनाथ महाराज की जय.
शोध कार्याला मिळेल गती, मनोरंजनाची जबरदस्त महायुती.
खेळाची सुरुवात श्रेयसने आणि जयने केली, पण या खेळाचा शेवट आपण करू.
मनोरंजनाची महायुती, दोन तासाचा विशेष भाग, रविवार चोवीस नोव्हेंबर दुपारी एक आणि संध्याकाळी सात वाजता star प्रवाहवर.